बाबरी मशीद बाबर नेते धारावीतील मशीद उद्धव ठाकरे यांनी बांधली. किरीट सोमय्या यांचा उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल. रोहिंग्या आणि बांगलादेशींचा महाराष्ट्र आणि मुंबईतून कचरा साफ करणार, मंत्री मंगलप्रभात लोढा यांचा निर्धार. पश्चिम महाराष्ट्रात भाजपाला धक्का बसणार. हर्षवर्धन पाटील कमळ सोडून हाती तुतारी घेणार. शुक्रवारी पत्रकार परिषदेत निर्णय जाहीर करणार. विजय वडेट्टीवारांचा समर्थक निघाला बाल अत्याचाराचा आरोपी. वडेट्टीवार समर्थक लोडेची काँग्रेसमधून हकालपट्टी. लोडेवर बाललैंगिक अत्याचाराचा गंभीर आरोप. पुण्यात शाळेच्या बसमध्ये चालकाकडून दोन चिमुकलींवर अत्याचार. वानवडी पोलिसांनी केली चालकाला अटक. नराधम संजय रेड्डीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. तो येतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घराणेशाही नष्ट करण्यासाठी कणकवली शहरात लागलेल्या फलकानं वेधलं लक्ष. फलक नेमका कोणाला उद्देशून, चर्चांना उधाण.